manoj jarange patil यांच्या उपोषणानंतर सरकारने मराठ्यांसाठी नवा जी आर काढला. यानंतर राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी समाज असा संघर्ष सुरू झाला. ओबीसी नेत्यांनी सरकारने काढलेल्या जी आरची होळी करत याचा निषेध व्यक्त केला, तर दुसऱ्या बाजूला मराठा समाजही तितकाच आक्रमक झाला. यात ओबीसी नेते Laxman Hake सातत्याने चर्चेत राहिले. ते ओबीसी समाजाची बाजू भक्कमपणे मांडताना दिसतायत. मात्र एका घटनेने Laxman Hake यांना ओबीसीतून बाजूला हटवण्यात येत आहे का अशी शंका येऊ लागली आहे. नेमकं काय घडलंय बघूया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हरिचंद्र, तुम्ही पाहत आहात सकाळ. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्यासाठी शासन निर्णय प्रसिद्ध केल्यानंतर ओबीसी समाजातील अनेक नेत्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. छगन भुजबळांसह Laxman Hake हेही त्यामध्ये आघाडीवर आहेत. आरक्षणाच्या सर्व मुद्द्यावर ओबीसी नेते सुरात सूर मिसळत असताना एक मोठी घडामोड समोर आली आहे. बीडमध्ये येत्या रविवारी म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी ओबीसी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. याचे पोस्टर देखील सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्याकडून या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी छगन भुजबळ यांची महाएल्गार सभा असे या बॅनरवर म्हटले आहे. आता या बॅनरवर छगन भुजबळ यांच्यासह विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, मंत्री पंकजा मुंडे, आमदार धनंजय मुंडे, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर, आमदार gopichand padalkar यांच्यासह ओबीसी समाजातील नेत्यांचे फोटो आहेत. मात्र या बॅनरवरून Laxman Hake यांना मात्र वगळण्यात आलंय. त्यामुळे या बॅनरचे फोटो सध्या व्हायरल होत असून याबाबत अनेक उलटसुलट चर्चा सुरू आहेत. आता हाके यांना या मेळाव्याला निमंत्रित करण्यात आले नाही का? हाकेंना या मेळाव्यातून जाणीवपूर्वक डावलण्यात आले आहे का? समिती परिषदेकडून हाके यांच्याबाबत ही भूमिका का घेण्यात आली आहे? ओबीसी नेत्यांमध्ये फूट पडले आहे का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित केले जाऊ लागले. अद्याप आयोजकांकडून या बॅनरबाबत कोणतीही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. त्यामुळे समता परिषदेची हाकेंबाबत नेमकी भूमिका काय हे समोर येऊ शकलेलं नाही. ओबीसी आरक्षणासाठी हाके यांच्याकडून सातत्याने आक्रमकपणे भूमिका मांडली जात आहे. manoj jarange patil यांच्यावरही ते सातत्याने टीका करत असतात. फडणवीस सरकारवरही ते आसूड ओढतात. पण छगन भुजबळ यांच्या मेळाव्यातून त्यांना वगळण्यात आल्यानं चर्चांना उद उधाण आलं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.